अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचा राज्य सचिव या ठिकाणी फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्ताने अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक यांच्या वतीने आंतरजातीय आंतरधर्मीय मिश्र विवाहितांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केलेला होता या कार्यक्रमासाठी नाशिक शहरापासून शहरामधून जवळपास पन्नासच्या वरती जोडपी उपस्थित होती या सगळ्या जोडप्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विचारवंत सागर करुणासागर दादा अध्यक्ष म्हणून उपस्थित होते त्याचप्रमाणे राज्या आणि वृषाली गुजराती यासुद्धा उपस्थित होत्या मुंबईवरून उदय चौधरी आणि कल्पना कराडे यासुद्धा उपस्थित होत्या या कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा जाती अंताचा विचार या ठिकाणी मांडण्यात आला आणि आंतरजातीय विवाह आंतरधर्मीय विवाह ही हो, जाती अंताच्या मार्गामधलं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे असं मनोगत सर्व वक्त्यांनी उपस्थित केलं यानंतर अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही आंतरजातीय विवाह मंडळ स्थापन करणार आहोत आणि नाशिक शहरामध्ये आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना आम्ही संरक्षणसुद्धा देणार आहोत असं या ठिकाणी ठरवण्यात आलं या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे असा ठाम निर्धार या जाती अंताच्या मेळाव्यामधून व्यक्त करण्यात आलेला आहे आज या ठिकाणी अखिल भारतीय दलित अधिकार मंचच्या वतीने जो जाती अंताचा महामेळावा आयोजित केलेला होता त्या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि आमचा जो हा सन्मान केला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद ही हा जो मुद्दा आहे हा खूप महत्वाचा आहे जाती अंत होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी मग या प्रकारचे जे जा आंतरजाती आंतरधर्मीय विवाह होणं ही सुद्धा काळाची गरज आहे दोन हजार चौदा साली एक सर्वे केला गेलेला होता आणि त्याच्या अनुसार ह्या देशामध्ये फक्त पाच टक्के एवढ्याच लोकांनी आंतर आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह केलेले आहेत पंच्याण्णव टक्के लोक अजूनही आपल्या कुंडल्या जोडून आणि छत्तीस प्रकारचे गुण जोडूनच लग्न करतायत त्यामुळे ही हे चॅलेंज खूप मोठं आहे आणि त्या चॅलेंजसाठी ह्या अखिल भारतीय मंच जो आहे भारतीय दलित अधिकार मंच त्यांनी जो आहे पाऊल उचललेलं आहे हे खूप महत्वाचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे जाती अंतराचा जो महामेळावा आज घेतला तो पुढच्या काळात एका फार मोठ्या बदलाची नांदी ठरेल आणि खूप मोठ्या बदल या समाजामध्ये घडून येईल या या शुभेच्छा उपक्रमासाठी देऊन पुन्हा एकदा धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो माझं नाव गुजराती शेख आहे माझे मिस्टर रजाक शेख मी पार्शली ब्लाइंड आहे पण पंधरा सोळा पंधरा वर्षापूर्वी जे काही माझं विवाह रजाक शेख यांच्याशी झाला आमचा अंतर जातीय तर आहे आंतरधर्मीय पण विवाह आहे आणि एका अपंग व्यक्तीशी एका डोळस सुदृढ अशा युवकांनी जे लग्न केलं तो खरोखर अतिशय प्रेरणादायी असा विवाह आमचा आहे आणि आम्हाला पण अतिशय संघर्ष करावा लागला एवढ्या ये येणाऱ्या सगळ्या काळामध्ये पण आम्ही एकमेकांची आमची मन आणि विचार जुळले म्हणून आमचे आतापर्यंत संसार सुखाचा चालू आहे आणि जे ह्या अखिल भारतीय दलित विचार म्हणजे जो काय त्यांनी जो काही सत्कार नागरी सत्कार सगळ्यांचा ठेवला त्यामध्ये आम्हाला सिटीएस म्हणून बोलवलं होतं तर जे काही आंतरजातीय विवाह केलेल्या जोडते आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा मिळते येणाऱ्या काळात त्यांच्या पण आयुष्यात अतिशय आनंदाने व्हावं अशी माझी इच्छा आहे थँक्यू व्हेरी मच